नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सळूकर. आता आपण आहे शहर विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक 17चे नगरसेवक पदाचे उमेदवार सुशांत नाईक सर यांच्यासोबत. नमस्ते सर.
नमस्ते.
प्रचार जोरदार चालू आहे. भाजप आणि शहर विकास आघाडीमध्ये डायरेक्ट निवडणूक होतीये, तर काय तुम्हाला प्रतिसाद आहे नागरिकांमधून?
पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही संदेश पारकर यांचा नगराध्यक्षपदासाठी आणि आमच्या 17च्या 17 नगरसेवक हे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ज्या दिवशीपासून आम्ही फॉर्म भरला आहे त्या दिवशीपासून शहरातल्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे आणि चांगल्या प्रकारे लोक आमच्याकडे, जनतेचं आमचा संपर्क चांगला होता. म्हणजे पहिल्यापासून पारकरांचा असेल, आमचा असेल, हा संपर्क जनतेशी चांगला आहे आणि त्यामुळे जनता लगेच कनेक्ट आमच्याकडे होते आणि जनता जनता जनार्दन आहे, कणकवलीची जनता जनार्दन आहे. त्यामुळे त्यांनी जो हे घेतला, स्टँड घेतलेला आहे आज जो शहरामध्ये, तो खूप चांगल्या प्रकारचा आहे आणि भ्रष्ट आणि भयमुक्त कणकवली करण्याचा जो कणकवलीकरांचा नारा आहे तो आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतोय आणि जनतेपर्यंत पोहोचवून तो आम्ही नारा पूर्णपणे विजय आमचा निश्चित झालेला आहे. याच्यापुढे तुम्हाला म्हटलं असेल की आम्ही भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली हा आमचा पहिला नारा होता आणि त्यामुळे कणकवली शहर विकास आघाडी कशासाठी झाली, तर कशासाठी झाली ही नागरिकांनी, ज्या छोट्या छोट्या संस्थांनी, ज्येष्ठ नागरिकांनी असेल, संस्थांनी असेल, हे संदेश पारकर यांना विनंती केली गेली त्यावेळी आणि त्यांनी उभं राहावं, त्यांनी निवडणूक लढवावी अशी त्यांना विनंती केली गेली आणि त्यानंतर ते ह्या रिंगणात उतरले. कारण तुम्ही बघितलं असेल, फॉर्म भरायच्या महिनाभरापूर्वी संदेश पारकर हे कुठेही रिंगणात नव्हते किंवा ते म्हणत होते की मला हे लढायचं नाही इलेक्शन, पण ह्या नागरिकांनी असेल सगळ्यांनी त्यांना उचलून धरलं आणि त्यांनी लढावं असं इच्छा व्यक्त केली. आम्ही सुद्धा त्यांना इच्छा व्यक्त केली की तुम्ही लढलं पाहिजे, जर ही लोकशाही ही टिकवली पाहिजे, हा भ्रष्टाचार मुक्त कणकवली केली पाहिजे, ही भयमुक्त कणकवली केली पाहिजे, तर संदेश पारकर यांनी लढवलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना या रिंगणात उतरवलेलं आहे. आणि त्या रिंगणात उतरवल्यानंतर एवढा चांगला प्रतिसाद या जनतेचा मिळत आहे की हा आमचा विजय खरोखर निश्चित झालेला आहे. 2 तारीखला तुम्ही बघाल, 2 तारीखला भरभरून मतदान कणकवलीकर करतील आणि 3 तारीखचा रिझल्ट असेल तो आमचा गुलाल या ठिकाणी कणकवलीच्या जनतेच्या माध्यमातून आणि परमपूज्य भालचंद्र महाराज आणि स्वयंभू रवळनाथ यांच्या आशीर्वादानं आम्ही नक्की जनतेच्या मनात उतरू आणि गुलाल आमचा विजयाचा शहर विकास आघाडीचा उडेल.
ह्याच्या आधीचं तुमचं सामाजिक राजकीय कार्य आहेच, पण एक भावी नगरसेवक म्हणून तुमचं व्हिजन काय आहे?
ह्याच्या आधीपासून आम्ही सामाजिक कार्यात आहोत. आमचे वडील कैलासवासी श्रीधरराव नाईक हे सामाजिक कार्यात पहिल्यापासून अग्रेसर होते. त्यांचाच वसा उचलून आम्ही या ठिकाणी काम करतोय. पूर्ण नाईक फॅमिली असेल, तुम्हाला कुटुंब असेल, आमचं काही ना काही सामाजिक सोशल काम हे आमचं चालूच असतं आणि त्यानंतर ह्या माध्यमातून आम्ही जनतेच्या संपर्कामध्ये, कणकवलीच्या असेल, इतर जनते म्हणजे सिंधुदुर्गातल्या सर्व जिल्ह्याच्या जनतेच्या संपर्कामध्ये आमचं कुटुंब असतं आणि त्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. त्यामुळे तो संपर्क कधी आमचा कमी पडला नाही जनतेशी, त्यामुळे ती नाळ आमची टिकून आहे जनतेशी. आणि त्यामुळे आणि पुढचं विजन आमचं खरं म्हणजे गेल्या 12 वर्षामध्ये ज्या मी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, ज्या बिजलीनगर विभागामध्ये काम केलं आहे, त्या बिजलीनगर विभागातले सगळे जवळजवळ 80% प्रॉब्लेम, आता सगळे प्रॉब्लेम सुटू शकत नाही पण 80% जे प्रॉब्लेम होते म्हणजे त्या ठिकाणी लाईटचं फ्लक्च्युएशन होतं, ते आम्ही ट्रान्सफॉर्मर 2 बसवण्यात त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर आतमधला जो रस्ता होता तो एक रस्ता पेवर ब्लॉकचा झालेला आहे. त्याच्यानंतर पहिला प्रहार ऑफिस पासून जो स्मशानभूमी रोड आहे तिथपर्यंत जो रोड आहे तो आम्ही रस्ता केलेला आहे, त्याला लाईट्स फ्लड लाईट लावलेले आहेत. त्यानंतर तिकडनं शिवाजी महाराजांच्याकडनं जो रस्ता आहे तो पण स्मशानभूमीपर्यंत तो रस्ता केला आहे, त्याला पण लाईट्स लावलेले आहेत. अशा प्रकारच्या चांगल्या प्रकारची कामं बिजली नगरात असताना केलेली आहे. आता जनतेनं आम्हाला संधी द्यावी आणि संदेश पारकर जर ह्यानंतर निश्चितपणे नगराध्यक्ष म्हणून बसतील. आणि पहिला विजन आमचं असे असेल की कचराचा जो डेपो आहे तो अत्याधुनिक कसा करता येईल आणि कचरा झिरो वेस्ट कसा करता येईल या माध्यमातून आम्ही काम करू. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होणं गरजेचं आहे. शहरामध्ये स्विमिंग पूल नाही आहे, क्रिकेटचं ग्राउंड नाही आहे, अशा पद्धतीची ठोस कामं म्हणजे शाश्वत विकास या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि चांगल्या प्रकारची कणकवली वसवण्याचा प्रयत्न करू. ज्या ठिकाणी ज्या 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 शहरामध्ये चांगल्या सोयी असतात ते शहर आयडियल शहर म्हणून ओळखलं जातं आणि त्या आयडियल शहराचा आयडियल शहर म्हणून कसं आम्हाला काम करता येईल शहर कणकवलीसाठी आणि कणकवलीच्या नागरिकांसाठी हे आम्ही सांगू. शहर ज्या प्रभागातून मी निवडून आलो तो कनकनगर प्रभाग होता 12 वर्षापूर्वी आणि त्या प्रभागातून मी कधीच त्या जनतेचा संपर्क तोडला नाही आणि जनतेचा संपर्क तोडला नसल्यामुळे आमचा संपर्क चांगल्या प्रमाणात त्या जनतेशी होता. आणि मी हेच सांगेन पुढे की चांगल्या प्रकारची कनकनगर वासियांची कामं करण्याचा प्रयत्न, कारण तिथे कामं खूप करण्यासारखं आहे कनकनगरमध्ये. आणि कनकनगरमधले रस्ते असतील, गटार असतील, त्यानंतर लाईट्स असतील, अशा विविध सोयी म्हणजे त्या जिथे नागरिक राहत आहेत त्या ठिकाणी सोयी करणं खूप गरजेचं आहे आणि त्या सोयी करण्याची जबाबदारी आमच्यावरती आम्ही घेतलेली आहे. आणि ह्यानंतर मी निवडून आल्यानंतर ह्या गोष्टींचा अभ्यास केला जाईल, नागरिकांना विश्वासात घेतलं जाईल आणि नागरिकांना अपेक्षित जो विकास आहे त्या माध्यमातून तो विकास केला जाईल अशी आम्ही केलेला आहे. आणि असं आम्ही नागरिकांना विचारतोय काय विकास पाहिजे तुम्हाला, कशा पद्धतीचा विकास पाहिजे आणि त्या पद्धतीने हा विकास करण्याचा प्रयत्न आमचा संदेश पारकर यांच्या नगराध्यक्ष निवडून येतीलच आणि त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून ह्या सगळ्या वॉर्डचा म्हणजे 17 नंबर वॉर्डचा असेलच आणि पूर्ण कणकवलीचा विकास करण्याचं ध्येय आमचं ह्या कणकवलीकरांसाठी आहे.
नागरिकांना आवाहन काय कराल तुमच्या प्रभागातील?
मी कनकनगर वासियांना एवढंच आवाहन करेन, तुमचा माणूस म्हणून आणि संदेश पारकर तुमचा कणकवलीतला एक हक्काचा माणूस म्हणून आम्हाला तुम्ही संदेश पारकर यांना नारळ चिन्हासमोर बटन दाबून विजयी करा आणि सुशांत नाईक तुमचा हक्काचा माणूस आणि तुमच्याशी संपर्क असलेला माणूस म्हणून तुम्ही मला सुशांत श्रीधर नाईक नारळ निशाणीसमोर बटन दाबून सहकार्य करा असं मी विनंती करतो कनकनगरवासियांना.
धन्यवाद सर.